त्यांचं जेवण रेडी.
नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण प्रो स्पोर्ट लाईनपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या सोमवारपासून म्हणजेच 13 जानेवारी, 14 जानेवारी आणि 15 जानेवारी या 3 दिवसात होणार आहे. तर पहिल्या दिवसाचा आपण चिठ्ठ्या काढत आहोत. बरणी आडवी करून काढायचं. पहिली मॅचची चिठ्ठी
साई
साई श्रद्धा सागपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा चिंचोटी. ही टुर्नामेंट आपल्या आयुष्य ग्राउंड कामन या ग्राउंडवर होणार आहे. आणि सर्व जे लाईव्ह बघतात त्यांच्यासाठी सूचना आहे की जी पोमनची जी टुर्नामेंट होती आज तिथे मयत कार्य झाल्यामुळे आजचा दिवस तो कॅन्सल करण्यात आला आहे. आणि ही टुर्नामेंट फक्त पोमनचे टुर्नामेंट 3 दिवसाचे असणार. आता करतोय आपण दुसऱ्या दिवसाच्या चिठ्ठी, सॉरी दुसऱ्या मॅचची चिठ्ठी.
गावदेवी स्पोर्ट कामन.
गावदेवी स्पोर्ट कामन आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी स्पोर्ट कोल्ही.
गावदेवी स्पोर्ट कोल्ही चिंचोटी. ते एक काम कर, स्लो होते ना, त्याच्यावर नंबर टाकत जा, म्हणजे नंतर मग लाईव्ह खपल्यावर आपण लिहून ठेवू. आता त्या 2 लिहिल्या ना, तर त्याच्या पुढचं येईल त्याच्यावर 3 नंबर टाक. काढ हा का पटापट होऊन जाईल ना.
पुढील मॅच असेल
Young Maratha sports Loharpada.
Young Maratha sport Loharpada Chinchoti आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Unity sport Chinchoti Loharpada.
Unity sports Loharpada.
त्याच्यावर 4 लिहा आणि बाजूला ठेवा ते. तिसरी का चौथी? हां तिसरी, हां तिसरी. काढ ते, काढत रे तो, लिहत रे. त्याच्यावर लिहून ठेव आकडा. त्यानंतर पुढची मॅच असेल
Gavdevi sport Devdal.
Gavdevi sport Devdal आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Rudraksha sport Gavdevi Gaulipada.
रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गौलीपाडा. हा चौथी मॅच. आणि त्यानंतर पाचवी मॅचचा करू आपण. चिठ्ठी बाहेर काढतोय कुमार भाऊ.
Jai Malhar Kolande.
जय मल्हार स्पोर्ट खोलांडे आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय बजरंग स्पोर्ट पालनापाडा.
Jai Bajrang Palnapada. Pro sport Linepada.
प्रो स्पोर्ट लाईनपाडा शेवटची ना, शेवटची चिठ्ठी असेल प्रो स्पोर्ट लाईन. हा झाला पहिल्या दिवसाचा लाईन. आता करू आपण मकर संक्रांतीचा दिवस. हा टाक.
नाव समजलं पाहिजे.
हा.
चला.
आडवी कर ना बरणी. हो तशी आडवी करायची ना, काढायची बाहेर. पहिलीच मॅच होते मंगळवारची.
आई जीवदानी बोलिंग.
आई जीवदानी 11 बोलिंज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Sai group Bhatpada.
आई ग्रुप भाटपाडा.
Sorry, I group Bhatpada.
Kumar भाऊ आज जरा जोशमध्ये. आई ग्रुप भाटपाडा विरुद्ध मॅच होईल. त्यानंतर पुढची मॅच असेल
Ketki boys Khandipada.
Ketaki boys Khandipada Kaman आणि त्यांच्या विरोधात टीम
Satyanarayan sport गाव
गावरीपाडा.
सह्याद्री स्पोर्ट बापाने.
सह्याद्री स्पोर्ट बापाने अशी टुर्नामेंट मॅच होईल.
सॉरी.
<laughs> केतकी बॉईज खंडीपाडा कामन आणि सह्याद्री स्पोर्ट वापाने अशी मॅच होईल. त्यानंतरची मॅच असेल
आई संसद स्पोर्ट तांबडमाळ.
आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय गणेश गावलीपाडा.
जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा.
गावदेवी भेंडीपाडा ए.
पुढील मॅच असेल गावदेवी भेंडीपाडा ए आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई कांगणे स्पोर्ट नाईकपाडा ए.
आई कान्हाई स्पोर्ट नाईकपाडा ए.
सत्यनारायण गावराईपाडा.
पुढील मॅच असेल सत्यनारायण स्पोर्ट गावराईपाडा आणि
सिद्धिविनायक बेलकडी.
त्यांच्या विरोधात टीम असेल सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी. दुसऱ्या दिवसाची शेवटची मॅच
ओमसागर बामणगाव.
ओम सागर ब्राह्मणगाव
साईकृपा राजावली.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई कृपा राजावली. आता करू आपण शेवटचा दिवस म्हणजे बुधवार 15 जानेवारी 2025चा लाईव्ह लॉट. पहिली चिठ्ठी कोणाच्या नावाने?
लोकट आहे. साईबाबा स्पोर्ट काजूपाडा. राजावली.
साईबाबा स्पोर्ट काजूपाडा राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा.
शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा.
संदीप स्मृती पेंढरीपाडा.
त्यानंतर मॅच असेल संदीप स्मृती पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
श्री मुंदाई स्पोर्ट काजूपाडा.
श्री मुंडियाई स्पोर्ट काजूपाडा.
दुसरा आहे.
दुसरा.
तुम्ही कोण बोलताय?
वक्रतुंड स्पोर्ट
टेपाचा पाडा.
टेपाचा पाडा.
वक्रतुंड स्पोर्ट टेपाचा पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
विघ्नहर्ता बेलकडी. उदय स्पोर्ट आसरोटीपाडा.
पुढील मॅच असेल दुधाई स्पोर्ट आसरोटीपाडा चिंचोटी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सम्राट स्पोर्ट सागपाडा.
सम्राट स्पोर्ट सातपाडा. आई नवदुर्गा बेलकडी.
पुढील मॅच असेल आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई माऊली स्पोर्ट कारखानपाडा.
साई माऊली कारखानपाडा.
त्यानंतर शेवटची मॅच असेल
A1 Sarja B.
A1 Sarja आणि
B. B.
बी नाही ती A1 Sarja आणि एक चंदुका स्पोर्ट सारजा आहे.
A1 Sarja.
A1 Sarja sport आणि त्यांच्या विरोधात टीम आहे
Kanai sport Naikpada B.
Kanai sport Naikpada B. हा झाला प्रो स्पोर्ट लाईनपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. थोड्याच वेळात मी ग्रुपवर फॉर्म टाकून देतोय, तरी पण सर्वांनी सहकार्य करा या टुर्नामेंटसाठी. चिंचोटीची टुर्नामेंट असून ती कामनच्या ग्राउंडवर होणार आहे. सर्वांनी वेळेवर उपस्थित राहा, सहकार्य करा. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. थांबतोय मित्रांनो. जय आदिवासी.
टाइम.